चेन्नई येथे झालेल्या तेविसाव्या एशियन मास्टर्स ॲथलेटिक्स स्पर्धेत मिरज पोलीस हवालदार इब्राहिम अरभावी यांचा चमकदार विजय. चेन्नई, तामिळनाडू येथे दिनांक पाच नोव्हेंबर ते नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत पार पडलेल्या तेविसाव्या एशियन मास्टर्स ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये मिरज येथील लोहमार्ग पोलीस हवालदार इब्राहिम अरभावी यांनी भारताचे प्रतिनिधित्व करत उल्लेखनीय कामगिरी केली आहे. या स्पर्धेत बावीस देशातील सुमारे तीन हजार सहाशे खेळाडूंनी सहभाग घेतला होता. या कठीण स्पर्धेत हवालदार अरभावी यांनी उत्कृष्ट प्रदर्शन करीत लांब उडीमध्ये कांस्य पदक तसेच एकशे दहा मीटर अडथळा शर्यतीत आणखी एक कांस्य पदक जिंकत देशाचे नाव उज्ज्वल केले आहे. त्यांच्या या यशामुळे त्यांची वर्ल्ड मास्टर्स ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार सव्वीससाठी निवड झालेली आहे. ही मिरजसाठी अभिमानाची बाब ठरली आहे. इब्राहिम अरभावी हे जिल्हा क्रीडा संकुल, मिरज, जिल्हा सांगली येथे नियमित सराव करीत असून त्यांच्या मेहनतीला आणि जिद्दीला यश लाभले आहे. त्यांच्या या कामगिरीबद्दल संपूर्ण पोलीस दलात आणि राज्यभरातून त्यांचे कौतुक होत आहे. या यशामागे माननीय पोलीस अधीक्षक लोहमार्ग पुणे सौ अश्विनी सानप, अपर पोलीस अधीक्षक श्री रोहिदास पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री बाळासाहेब आंतरकर आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक मिरज लोहमार्ग सौ रुपाली गोरड यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले आहे. इब्राहिम अरभावी यांचे हे यश केवळ मिरजच नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी प्रेरणादायी ठरले आहे.